नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्याचं पंकजा मुंडे यांचं आश्वासन. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा जमा करण्याचा आज शेवटचा दिवस. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाकडे वर्ग, अकरा मे रोजी सुनावणी. इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना आणि सिंधू आमनेसामने. आणि राज्यात आणखी दोन दिवस तीव्र उष्मा कायम राहणार, उष्माघाताचे आतापर्यंत पाच बळी. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणारी तीन लाख रुपयांची मदत वाढवून देण्यासाठी तसंच या योजनेच्या व्याप्ती वाढवण्यासाठी सरकार सकारात्मक निर्णय घेईल असं आश्वासन महिला आणि बालकल्याण मंत्री पंकजा मुंडे यांनी दिलं. ही तुटपुंजी असलेली मुदत वाढवून देण्याची मागणी करणाऱ्या काँग्रेसच्या हुस्नबानू खलिफे यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला त्या उत्तर देत होत्या. तसंच ही मदत अकरा ही मदत दहा लाख रुपयांपर्यंत वाढवण्याचा प्रयत्न करण्यात येईल असं आश्वासन मुंडे यांनी दिलं. न्यायालयानं दिलेल्या निर्देशांचं पालन करून व्यापक योजना लवकरात लवकर आणली जाईल यासाठी विविध विभाग तसंच विधिमंडळातल्या महिला सदस्यांची समिती नेमून चर्चा करून पीडितेला जास्तीत जास्त मदत मिळावी या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल असं पंकजा मुंडे म्हणाल्या. दोन हजार तेरापासून मनोधैर्य योजना लागू झाल्यामुळे पूर्वलक्षी प्रभावानं ही मदत देणं कठीण आहे असं सांगत बलात्कार पीडितेला आधार देण्यासाठी त्यांना कौशल्य विकासाचं शिक्षण देऊन त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी माहिती मुंडे यांनी दिली. निधीअभावी मदत प्रलंबित राहणार नाही याची काळजी सरकार घेईल असं त्या म्हणाल्या. राज्यात बियर बार, मद्यविक्री केंद्रांना महापुरुष, गडकिल्ले आणि देवदेवतांच्या नावांचे फलक लावण्यासाठी बंदी आणणारा कायदा करून तो येत्या पावसाळी अधिवेशनात आणण्याचा प्रस्ताव करणार असल्याची ग्वाही उत्पादन शुल्क मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधान परिषदेत दिली. या नावाचे फलक लावण्यासाठी सरकारनं बंधनं टाकावीत अशी मागणी करणारी लक्षवेधी सूचना राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरसिंह पंडित यांनी मांडली होती. या लक्षवेधी सूचनेला ते उत्तर देत होते. गुमास्ता आणि कामगार कायद्याअंतर्गत हा विषय येत असल्यामुळे तातडीनं यावर बंधन टाकता येणार नाही असं सांगत कामगार विभाग, उत्पादन शुल्क विभाग तसंच दोन्ही सदनातल्या सदस्यांची या संदर्भात बैठक घेण्यात येईल तसंच विधी आणि न्याय विभागाचं मत मागवून कायदा तयार करण्यात येईल असं बावनकुळे यांनी यावेळी सांगितलं.
डॉक्टर, टीचर्स अशा विदेशी मद्याच्या नावाला बंदी घालण्याबाबतची मागणीही या लक्षवेधी सूचनेच्या चर्चेदरम्यान करण्यात आली. यावर उत्तर देताना या संदर्भात अभ्यास करावा लागेल असं ते म्हणाले, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. पाचशे आणि हजार रुपयांच्या चलनातून बाद झालेल्या नोटा रिझर्व्ह बँकेच्या कार्यालयात जमा करण्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. नागरिक आज संध्याकाळपर्यंत या नोटा रिझर्व्ह बँकेत जमा करू शकतील. त्याचबरोबर बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा देखील आज शेवटचा दिवस आहे. अनिवासी भारतीयांसाठी नोटा जमा करण्याची मुदत तीस जून आहे. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयात घटनापीठाकडे वर्ग करण्यात आलाय. येत्या अकरा मे रोजी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीश जे एस खेहर आणि न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड यांच्या घटनापीठानं खटल्याची सुनावणी उन्हाळी सुटी दरम्यान होईल असं सांगितलं. तोंडी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्वाच्या वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर ही सुनावणी होणार आहे. मात्र मुस्लिमांमधले हे मुद्दे न्यायपालिका कक्षेबाहेर येतात, त्यामुळे या याचिकांची दखल घेता येणार नाही. या प्रकरणांचा निकाल इतर प्रकरणांवर परिणाम करू शकतो असं All India Muslim Personal Law बोर्डनं सत्तावीस मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयात सांगितलं होतं. तर या तीनही मुद्द्यांवर केवळ कायदेशीर दृष्टिकोनातूनच विचार केला जाईल असं सर्वोच्च न्यायालयानं आधीच स्पष्ट केलं आहे. देशभरातल्या वकील संघटनांनी आज काम बंद आंदोलन पुकारलं आहे. ॲडव्होकेट्स ॲक्टच्या दुरुस्तीमधल्या प्रस्तावित तरतुदींमुळे वकिलांच्या संघटनेच्या स्वायत्ततेला धोका आहे, तसंच वकिलांच्या अधिकारांना कात्री लागणार आहे असं बार काउन्सिल ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. त्यामुळे या प्रस्तावित तरतुदींच्या निषेधार्थ बार काउन्सिलनं देशातल्या सर्व वकिलांना न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त राहण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार सर्व वकिलांनी आज काम बंद ठेवलं आहे. आपल्या देशांतर्गत व्यापारासाठी लॉजिस्टिक दर हा महत्त्वाचा असून जर व्यापार, व्यवसाय आणि औद्योगिक क्षेत्राला चालना द्यायची असेल तर लॉजिस्टिकचा दर कमी करणं आवश्यक आहे असं भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. मुंबई ते लंडन व्यापारासाठी येणाऱ्या खर्चापेक्षा मुंबई ते दिल्ली व्यापारासाठीचा खर्च अधिक आहे, त्यामुळे वाहतूक व्यापारातल्या धोरणांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल करणं गरजेचं असल्याचंही गडकरी म्हणाले. तसंच राष्ट्रीय महामार्गावर ऐंशी टक्के वाहतूक सुरू असते, त्यामुळे त्यांच्या रुंदीकरणाचं कामही लवकरच हाती घेतलं जाईल. अकरा एक्सप्रेस महामार्ग बनवले जातील असंही त्यांनी सांगितलं. जलमार्ग ही आमची प्राथमिकता असून त्यानंतर रेल्वे आणि रस्ते महामार्ग आहे असं सांगत देशातल्या मोठ्या शहरात छत्तीस रिंग रोड बनवण्यात येणार आहेत असंही गडकरी म्हणाले.
केंद्र सरकारनं प्रादेशिक हवाई मार्ग तयार केले असून उडान योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यात ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. नागरी हवाई वाहतूक मंत्री अशोक गजपती राजू यांनी काल या संदर्भातली घोषणा केली. या योजनेअंतर्गत अडीच हजार रुपयात हवाई प्रवास करता येणार आहे. उडान योजनेत मुंबईहून नांदेड, नाशिक, कोल्हापूर, जळगाव आणि सोलापूर या पाच ठिकाणी विमानसेवा सुरू होईल. तसंच नांदेड ते हैदराबाद अशी हवाई सेवा उपलब्ध होणार आहे. राज्यांतर्गत प्रादेशिक हवाई मार्गावर परवडणाऱ्या दरात विमानसेवा सुरू झाली तर अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळू शकणार आहे, असंही गजपती राजू यावेळी म्हणाले. आगामी दोन वर्षात लहान आणि मध्यम शहरांमधल्या पन्नास विमानतळांचं पुनरुज्जीवन करण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आश्वासन देऊनही त्याकडे राज्यातल्या भाजपा सरकारनं पाठ फिरवल्याचा आरोप करत सरकारविरोधात निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस किसान संघर्ष यात्रा सुरू केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पळसगाव इथून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. कर्जामुळे आत्महत्या करणाऱ्या पळसगाव इथल्या खरकडे या शेतकऱ्याच्या घरी भेट देऊन यात्रा सुरू झाली. जोपर्यंत राज्यातल्या शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ होणार नाही तोपर्यंत संघर्ष सुरूच राहणार, असं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांनी काल यवतमाळ इथं या संघर्ष यात्रेदरम्यान सांगितलं. नऊ हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या तरीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मात्र योग्य वेळी कर्जमाफी करू असं म्हणतात. कोणती वेळ योग्य ठरणार असा प्रश्न चव्हाण यांनी केला. सरकार नुसत्या घोषणा देण्याचं काम सुरू केलं आहे असा आरोप राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी केला. रोखरहित आर्थिक व्यवहार आणि डिजिटल व्यवहारांना चालना देण्याच्या हेतूनं राष्ट्रीय वेतन महामंडळ आणि रिलायन्स रिटेलच्या वतीनं युपीआय पेमेंट ही सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात आली आहे. ग्राहकांना आजपासून या सुविधेचा लाभ घेता येणार असून खरेदीसाठी युपीआय पेमेंटचा वापर केल्यास त्यावर ग्राहकांना पाच टक्के सवलत मिळणार आहे. मुंबईतल्या रिलायन्स रिटेलच्या दोनशे दुकानांमध्ये ही सुविधा मिळणार असून लवकरच संपूर्ण देशात ही सुविधा ग्राहकांना देण्यात येईल असं राष्ट्रीय वेतन महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक ए पी होटा यांनी सांगितलं. या सुविधेमुळे ग्राहक रोखरहित व्यवहारांसाठी पुढाकार घेतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पुण्यात काल दीपस्तंभ संस्थेतर्फे दीपस्तंभ आपल्या हक्क आणि अधिकारांचा या पुस्तकाचं प्रकाशन राज्याचे सहकार आयुक्त चंद्रकांत दळवी यांच्या हस्ते झालं. केवळ सरकारी कार्यालयातलं संगणकीकरण किंवा ऑनलाईन सुविधा हा उत्तम सुशासनाचा पर्याय असू शकत नाही. त्याकरता शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आपली दैनंदिन कामं वेळेत करायला हवी, तरच नागरिकांसाठी विनात्रास आणि सहज कामं पूर्ण होणारं सुशासन आपण निर्माण करू शकू असा विश्वास दळवी यांनी आपल्या भाषणात व्यक्त केला. राज्यातले मंत्री केवळ धोरणात्मक निर्णय घेतात, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना करावी लागते असं ते म्हणाले.
एव्हरेस्ट शिखर सर करण्याचं स्वप्न उराशी बाळगून ते पूर्ण करणं आणि तेही कमी वयात हे खरंच कौतुकाची आणि अभिमानाची बाब. तेरा वर्ष वयाच्या पूर्णा मालावत या मुलीनं दोन वर्षांपूर्वी एव्हरेस्ट लीलया सर केलं. तिचा प्रेरणादायी प्रवास सर्वांसमोर आणण्यासाठी अभिनेता राहुल बोस यांनी पुढाकार घेऊन तिच्यावर एक चरित्रपट बनवला आहे. पूर्णावर आधारित या चरित्रपटाची निर्मिती आणि दिग्दर्शन बोस यांनी केलं आहे. या चित्रपटाचं चित्रीकरण तेलंगणातल्या तिच्या लहानशा झोपडीत तसंच हैदराबाद, दार्जिलिंग, सिक्कीम, नेपाळ आणि एव्हरेस्ट या ठिकाणी झालं आणि त्यातून तिचा प्रेरणादायी प्रवास प्रेक्षकांसमोर मांडण्यात आला. रायगड जिल्ह्यात रसायनी इथल्या पिल्लेज एच ओ सी पॉलिटेक्निक महाविद्यालयात मेकॅनिकल डिप्लोमाच्या तिसऱ्या वर्षातल्या विद्यार्थ्यांनी गो कार्ट ही अभिनव कार तयार केली आहे. विद्यार्थ्यांच्या संकल्पनेतून आणि महाविद्यालयातल्या प्राध्यापक मार्गदर्शकाच्या सहकार्यानं हा प्रकल्प साकारला आहे.
कमी किमतीत जास्त मजबूत गो कार्ट कार तयार करण्याचं आव्हान मेकॅनिकल डिप्लोमाच्या काही विद्यार्थ्यांनी स्वीकारलं आणि महाविद्यालयाच्या सहकार्यानं ते प्रत्यक्षातही साकारलं.
हा जो प्रोजेक्ट आहे हा तिसऱ्या वर्षातील जो सोमेश पिंपरे, तांबोल साहिल तांबोळी, मनोज, त्याच्यानंतर मानवे सुयोग, ज्योती तांडेल आणि स्नेहा गायकर ह्या मुलांनी अतिशय अतूट प परिश्रम करून जो हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर हा प्रोजेक्ट तुम्ही पाहिलात, मुलांनी त्यासाठी रात्रंदिवस मेहनत केलेली आहे. ह्यामध्ये आम्हाला आमच्या कॉलेजचे deputy C O Lata madam, तसेच आमचे वासुदेवन पिल्ले सर आणि आमच्या कॉलेजचे प्रिन्सिपल सर अमर मांगे सर यांचा नेहमीच आम्हाला सहकार्य लाभलेलं.
आम्ही चेजीस माइल्ड स्टील या मटेरियलने बनवलेली आहे. माय ह्याची लांबी पाच फूट आहे आणि रुंदी दोन फूट आहे. त्याच्यानंतर आम्ही ॲक्टिवा एकशे दहा सी सीचं इंजिन घेतलेलं आहे, ते चेजीसवर माउंट केलेलं आहे. बाकी सगळे पार्ट्स वेल्डेड करून ते ह्यात बसवलेले आहेत, चेजीसवरती बसवलेले आहेत. आणि रेअर व्हील्ससाठी आम्ही चेन ड्राईव्ह हा यूज केलेला आहे. चेन ड्राईव्हच्या नुसार आम्ही ड्राईव्ह दिले आहे रेअर व्हील्सला. फ्रंट व्हील्सला आम्ही मेकॅ मेकॅनिकल लिंकेजने स्टेअरिंग सिस्टीम दिलेली आहे.
गो कार्ट या चारचाकी गाडीला ॲक्टिवा या दुचाकीचं टू स्ट्रोक पेट्रोल इंजिन लावलं असून त्याची क्षमता शंभर सी सी आहे. दीडशे किलो वजनाची कार वाहून नेण्याच्या दृष्टीने ते सक्षम आहे. लोखंडाच्या सळ्यांची मजबूत फ्रेम तयार करून त्यावर एकाला बसता येईल अशी सोय यात आहे. सेल्फ स्टार्ट आणि किक स्टार्टचा पर्याय उपलब्ध असून ती कोणत्याही रस्त्यावर चालू शकते. ही कार ताशी साठ किलोमीटर प्रति लिटर वेगाने धावते. ती बनवण्यासाठी सुमारे तीस हजार रुपये इतका खर्च आला आहे. कारमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने नव्या तरतुदी करून व्यावसायिक उत्पादन घेण्याचा मानस या विद्यार्थ्यांनी व्यक्त केला आहे.
सातव्या राष्ट्रीय आंतरविभागीय दिव्यांग टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन काल मुंबईत जनरल इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षा ॲलिस वैद्यन यांच्या हस्ते झालं. यावेळी पुस्तक प्रकाशनही करण्यात आलं. या स्पर्धेत राज्यातल्या पाच विभागातले खेळाडू सहभागी झाले असून उद्यापर्यंत ही स्पर्धा सुरू राहणार आहे. All India Cricket Association for the Physically Challenged या संस्थेच्या वतीनं गेल्या तीस वर्षांपासून दिव्यांगांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात येत असल्याचं संस्थेचे अध्यक्ष अजित वाडेकर यांनी सांगितलं.
जेव्हा आम्ही मॅचेस वगैरे खेळायला जायचो तर आमच्यासाठी म्हणजे स्टेडियममध्ये एक सेपरेट सेशन म्हणजे त्यांच्या हँडिकॅप लोकांसाठी वगैरे असायचं. आणि आम्ही जेव्हा जिंकत असायचो त्यावेळेस ते स्वतः हार वगैरे घेऊन कुपनावर उडी मारून वगैरे यायचे. आणि आणि नेहमी मला सांगायचे की सर तुम्ही आमच्यासाठी क्रिकेट वगैरे का नाही चालू करत. आणि सुदैवाने त्यावेळेस मिरजकर साहेबांशी माझी ओळख झाली आणि त्याच वेळेस मी त्यांना सांगितलं की आपण जर हे अपंगासाठी जर आपण क्रिकेट चालू केलं तर त्यांना जर खेळायला जर मिळालं तर त्यांना पण जरा बरं वाटेल काम करण्यासाठी वगैरे, आणि समाजामध्ये पण त्यांना थोडासा मान वगैरे पण मिळू शकेल.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना नेहवाल आणि पी व्ही सिंधू एकमेकींविरुद्ध खेळणार आहेत. उपउपांत्यपूर्व फेरीत सायनानं तेहतीस मिनिटात आपल्या प्रतिस्पर्ध्याला एकवीस चौदा एकवीस बारा असं हरवलं, तर सिंधूनं प्रतिस्पर्ध्याला चाळीस मिनिटात एकवीस सोळा तेवीस एकवीस असं हरवलं. आतापर्यंत सायना आणि सिंधू केवळ एकदाच दोन हजार चौदा साली सय्यद मोदी आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धेत एकमेकींविरुद्ध खेळल्या होत्या आणि त्यावेळी सायनानं हा सामना जिंकला होता. आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात उन्हाचा तडाखा वाढला असून अनेक ठिकाणी पाऱ्यानं चाळीशी ओलांडली आहे. राज्यात उष्माघातामुळे आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झालाय. उष्णतेची लाट लक्षात घेता येत्या दोन दिवसांसाठी उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात हाय अलर्ट जारी करण्यात आला असून येत्या आठवड्यात तापमान सरासरीपेक्षा जास्तच राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अकोला इथं राज्यातलं सर्वाधिक म्हणजे चव्वेचाळीस पूर्णांक एक दशांश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं. रायगड जिल्ह्यात भिरा इथं मंगळवारी तब्बल सेहेचाळीस पूर्णांक पाच दशांश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली. हे त्या दिवशीचं जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं कमाल तापमान होतं. याबद्दल प्रश्नचिन्ह उभं राहिलं असून शहानिशा करण्यासाठी हवामान विभागानं तिथल्या वेधशाळेमधली मापन यंत्रणा तपासण्याकरता एका अधिकाऱ्याला पाठवलं आहे. सध्याच्या वाढत्या तापमानामुळे तापाच्या रुग्णांमध्ये स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव दिसून येतोय असं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी सांगितलं.
उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचा उपाय घ्यावा अशा सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलंय. धुळे जिल्ह्यातही तापमानाचा पारा त्रेचाळीस अंशांवरती गेला असल्यानं नागरिकांचं घराबाहेर पडणं कठीण झालंय. धुळ्याप्रमाणे जळगाव आणि राज्यातल्या इतर भागातही उन्हाची प्रखरता अधिक जाणवते. दरम्यान कोल्हापूर जिल्ह्यात गडहिंग्लज आणि आजरा इथं काल संध्याकाळी सुमारे अर्धा तास विजेच्या कडकडाटासह अवकाळी पाऊस पडला. त्यामुळे वीज पुरवठा दोनदा खंडित झाला होता. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. मनोधैर्य योजनेअंतर्गत बलात्कार पीडितेच्या पुनर्वसनासाठी देण्यात येणाऱ्या रकमेत वाढ करण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्याचं पंकजा मुंडे यांचं आश्वासन. बेनामी मालमत्ता जाहीर करण्याचा तसंच चलनातून बाद झालेल्या नोटा जमा करण्याचा आज शेवटचा दिवस. तिहेरी तलाक संदर्भातला खटला सर्वोच्च न्यायालयाकडून घटनापीठाकडे वर्ग, अकरा मे रोजी सुनावणी. इंडिया सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत भारताच्या सायना सिंधू आमने सामने. आणि राज्यात आणखी दोन दिवस तीव्र उष्मा कायम राहणार. उष्माघाताचे आतापर्यंत पाच बळी.